आज सर्वच क्षेत्रात महिलांनी उंच भरारी घेऊन आम्ही देखील कमी नाही हे सिद्ध केले आहे. त्यांनी स्वबळावर अटकेपार झेंडा रोवला आहे. येथील राजमाता जिजामाता B.Ed कॉलेजमधून देखील कर्तृत्ववान शिक्षिका तयार होणार असल्याचे प्रतिपादन संस्थेचे सचिव प्राचार्य DN केंद्रे यांनी व्यक्त केले आहे.
राजमाता जिजामाता B.Ed कॉलेजमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या अध्यक्षा के. ए. जायभाय, प्राचार्य संगमेश्वर केंद्रे, उपप्राचार्य प्राध्यापक कविता केंद्रे, तुळजाभवानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्वाती केंद्रे, समन्वयक प्राध्यापक अश्विनी केंद्रे, संस्थेच्या विधी सल्लागार राणी केंद्रे, प्राध्यापक RV Jaybhay, RL Mundhe, प्राध्यापक NK Sayyad, प्राध्यापक अरुण करदुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य केंद्रे म्हणाले, महिलांनी शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी पाऊल टाकले आहे. केरळात तंत्रज्ञानावर आधारित देशातील पहिल्या रोबोट महिला शिक्षिकेची निर्मिती करण्यात आली आहे. ती कुठल्याही अवघड प्रश्नाचे 3 भाषेत अचूक उत्तर देते. शिक्षणात जीवघेणी स्पर्धा निर्माण झाली आहे. शिक्षकांनी समर्पणाच्या भावनेतून काम करून महिलांना आदराची वागणूक देत त्यांच्या कार्याला सलाम करावा, असे देखील त्यांनी सांगितले आहे. यावेळी मुख्याध्यापिका स्वाती केंद्रे यांनी आपल्या भाषणात आई, बहीण, पत्नी आणि मैत्रीण अशी स्त्रियांची भूमिका असते. आजच्या समाजात स्त्रियांचे योगदान पुरुषांच्या बरोबरीनेच नाही तर पुरुषांच्या देखील पुढे गेले आहेत, असे सांगून त्यांनी उपस्थित शिक्षिका आणि भावी शिक्षिकांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थाध्यक्षा जायभाय यांच्या हस्ते मासिक पाळीच्या वेळी तात्काळ पॅड उपलब्ध व्हावेत यासाठी कॉलेजमध्ये वेडिंग मशीनचे उद्घाटन करण्यात आले. याचा देखील विद्यार्थिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन समन्वयक प्राध्यापक अश्विनी केंद्रे यांनी केले आहे. यानिमित्त गुरुवारी आंतरवासिता शिबिर घेण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक म्हणून निषाद भूते यांनी काम पाहिले. या भावी शिक्षकांनी राजमाता जिजामाता विद्यालयाचा दिवसभर कारभार सांभाळून कामकाजाची माहिती घेतली. सूत्रसंचालन श्वेता मदने या विद्यार्थिनीने केले तर आभार प्राध्यापक NK Sayyad यांनी मानले. प्रतिनिधी अमोल गिरी, NTV news Marathi, Latur.